धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.
खाली बसा, खाली बसा,
बसा बसा भाऊ, खाली बसा,
थोडं बाजूला खाली बसा, हवा येऊ द्या. मंगेश शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक लढाऊ सरपंच मंगेश साबळे यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. राज्याची एकंदरीत आताची परिस्थिती बघितली तर शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. जवळपास 65 लाख एकर जमीन त्या ठिकाणी हेक्टर जमीन पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. या राज्यातला शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्याच्यासाठी लढणारा कुणी पुढे येत नाही आणि अशा वेळी जीवाची बाजी लावून या सरपंचानी एक क्रांतिकारी पाऊल उचललं. ठीक आहे, आमच्याकडे मीडिया आली नसेल, ठीक आहे, राज्य सरकारला आमचा कंटाळा आला असेल, त्यांना आता निवडणुका आहेत म्हणून शेतकऱ्यांची गरज नाही. निवडणुकामध्ये जाहीरनाम्यात तुम्हाला शेतीचं सरसकट कर्ज माफ करू म्हणून मतं घेतली, पण आज त्यांना आमची गरज राहिलेली नाही. पण एक मात्र खरं आहे की मंगेश साबळे यांच्या या आंदोलनाने महाराष्ट्र खरबडून जागा झालाय आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा पटलावरती आलेला आहे. हा लढाई का सिल्लोड सारख्या तहसील समोरून हा सुरू झालेला लढा आहे आणि म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमचा इशारा आहे, नौटंकी आणि नाटकं करणं बंद करा. लाज वाटली पाहिजे. शेतकऱ्यांचे मत घेतले, आज त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये खायला काही नाही, ज्याच्याकडे शेती नाही त्या भूमिहीन मजुरांची अवस्था बिकट आहे. अनेक ठिकाणी गावामध्ये डोक्या एवढं पाणी गेलंय, घराची घरं वाहून गेले आणि तिथं असणारे निकष लावले जातात की किती घरात पाणी गेलंय. आमच्या मंगेश साबळेंनी माफी इथं मागणी घेतली की सरसकट मदत करा, ही रास्त मागणी आहे. पण या मुख्यमंत्र्याला जाग येत नाही, शेतकऱ्यांचा कणवाळा यांना येत नाही. शेतकरी मेला काय तडफडून त्या ठिकाणी त्याचे आम्ही जे काही फुटेज बघितले हादरून टाकणारे फुटेज आहेत. आम्ही सुद्धा ग्रामीण भागातून आलेलो आहेत. अरे त्या जनावर जसे वाहून जायचे आणि नदीच्या कडीला एखाद्या झाडा झुडपामध्ये चिटकून बसायचे, तसे शेतकरी आमचे गावकरी वाहून गेलेत नदीने. आणि ते फोटो बघितला, त्या बाबळीच्या झाडाच्या याच्यामध्ये माणूस फुगून अडकलेला आहे. काय दिलं तुम्ही त्याच्या कुटुंबाला? 10,000 शेतकऱ्यांनी ती 2023 पासून आतापर्यंत आत्महत्या केली. किती? 10,000 शेतकरी. एकाही शेतकऱ्याला मोबदला दिला, त्याला मदत केलेली नाही. बँकेचा तगादा चालू आहे. त्या धाराशिव मध्ये त्या शेतकऱ्यांनी फाशी घेतली. अरे त्याच्या मुलीची मुलाखत बघा, काळीज असलेला माणूस रडल्याशिवाय राहणार नाही. त्या लेकराला काय कळतंय? ती म्हणती माझे पप्पा येतात आणि मला बोलून जातात, एवढं निरागस लेकरू आहे. फक्त माझे पप्पा एवढंच म्हणायचे, काळजी घ्या काळजी घ्या, आणि फाशी घेतली. ही फाशी घेतलेली नाही हे शेतकरी म्हणत नाही, ही आत्महत्या नाही, तर या सरकारने केलेला मनुष्यवध असा असणारा आमचा थेट या ठिकाणावर आरोप आहे. मारलंय आमच्या शेतकऱ्यांना. कोण बँक आहेत वसुलीसाठी तगादा लावून आमच्या शेतकऱ्याला मारायला उठल्या आणि सांगतात काय दिवाळीनंतर मदत करू, सांगतात काय की आम्ही असणार यांना 3 महिने बँकाला सांगू की यांच्याकडे जाऊ नका. अरे लाज वाटली पाहिजे देवेंद्र फडणवीस, लाज वाटली पाहिजे. 3 महिने सांगतो की बँकाला वसुलीसाठी जाऊ नका आणि 3 महिन्यांनी काय पुन्हा मारायचं फाशी घेऊन. आज आमच्या जमिनीत नुसतं पाणी नाही घुसलं तर त्याच्या माती सहित ती शेती वाहून गेली. ती शेती नीट करायला आम्हाला 10 वर्ष लागतील.
शेती आमची उद्ध्वस्त झाली. या अतिवृष्टी महाराष्ट्राचा प्रश्न नाही तर राष्ट्रीय आपत्ती असं असणार सुद्धा जाहीर झालं पाहिजे. पण दुर्दैवाने गुजरातला पूर आला तर विमानातून पाहणी करतात आमच्या देशाचे पंतप्रधान, कारण ते देशाचे पंतप्रधान नाहीत, गुजरातचे. पण महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी अतिवृष्टी झाली, महापूर आला, लोक उद्ध्वस्त झाले, साधं ट्विट सुद्धा आमच्या या देशाच्या पंतप्रधानांनी केलेलं नाही. आणि बिनलाजासारखा आज अमित शहा महाराष्ट्रात येऊन शेतकऱ्यांचा मेळावा घेतात. कोणत्या तोंडाने तुम्ही शेतकऱ्यांचा मेळावा घेताय? अरे त्यांच्या मड्यावरती तुम्ही कोणत्या मेळावा घेताय? आमचे मढीचे मडे वाहून गेले, त्यांच्यावरती तुम्ही कोणते मेळावे घेताय? यांना काळीज नाही, हे निर्दयी झाले, संवेदना राहिलेल्या नाहीत, यांना शेतकऱ्यांच्या व्यथा कळत नाहीत, शेतकऱ्यांचा धर्म कळत नाही. जाती धर्माचं जर उपोषण असतं ना, त्या मंगेशरावच्या खांद्यावर 2 मंत्री येऊन बसले असते. बसले असते का नसते? दंगलीचं आंदोलन पाहिजे, दंगलीचं भांडा, मग सगळं मिळेल, मग आम्ही येऊ, तिकडून काय येऊ, इकडून काय येऊ. दंगलीचं भांडण असेल तर तुम्हाला असणार आम्ही वाव देऊ, पण शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तर तुमच्याकडे हुंगून सुद्धा बघणार नाही. एक लढतोय मंगेश साबळे, काय वय आहे त्याचं? आई उशाला बसली 3 दिवसापासून, पत्नी बसली, लग्न आता झालंय. त्यांना स्वप्न नाहीत का? त्यांच्या कुटुंबाला जगणं नाही का? बापाला त्याने असणार ट्रान्सप्लांट केलेलं ते बघितलं, नाकामधून रक्त येतंय. माणूस या आमच्या तहसील समोर तडफडून मेल्यावर या सरकारला जाग येणार आहे का? आमच्या माणसाला माशा लागल्यावर जाग येणार आहे का? अरे या शेतकऱ्याच्या व्यथा तुम्ही समजून घेत नाही, साधं विचारायला सुद्धा येत नाही. कुठे आहे जिल्हाधिकारी, कुठे आहे पालकमंत्री आणि कुठे इथला आमदार? तुम्ही प्रत्येक गोष्ट राजकारण म्हणून बघणार आहे. लाज वाटते मला या सगळ्या प्रवृत्तीची, की अशा प्रवृत्ती आहेत की ज्यांना काळीजच नाहीये, माणसाच्या नाकातून रक्त येत आहे, त्याचं असणार सगळं ऑपरेशन दिसतंय व्हिडिओमध्ये, आणि त्याला असणार भेटायला सुद्धा कोणी येत नाही. पण लक्षात ठेवा, हा बंड सुरू झालेला आहे. मंगेश साबळेंच्या आंदोलनाने या मागणीकडे लक्ष वेधलेलं आहे. माझा जाहीर इशारा या सरकारला, तुमचे नाटक थांबवा. तुम्हाला वाटत असेल मंगेश साबळेला इथं तडफडून मरू देऊ, पण जर मंगेश साबळेच्या केसाला जरी धक्का लागला तर नेपाळ सारखी परिस्थिती महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्यांचे लेकरं जर चिडले तर तुमचं गावात फिरणं मुश्किल करून टाको. शेतकऱ्यांच्या लेकरांना सुद्धा आव्हान करतोय की तुम्हाला असणार चिडून उठावं लागेल. या धर्माच्या खोट्या भानगडीत पडू नका, त्या वादामध्ये पडू नका. खरा वाद शेतकऱ्यांच्या हक्काचा आहे, खरा वाद भूमिहीनांच्या हक्काचा आहे, खरा वाद बेरोजगारांचा आहे, खरा वाद रोजगारांचा आहे आणि त्याच्यावरती सरकार बोलायला तयार नाही. किती दुर्दैव आहे. अरे एवढं गंभीर आंदोलन सुरू असताना आमच्या राज्याचा मुख्यमंत्री ट्विट सुद्धा करू शकत नाही दोन शब्दाचं. अरे एखादा आमदार, खासदार, मंत्री सुद्धा लिहू शकत नाही. अरे लिहिल्याने काय मंगेश साबळे रात्रीत मुख्यमंत्री होणार आहे का? नाही पिक्चर सारखा तो पिक्चर होता, त्यांना मला मुख्यमंत्री केलं होतं, आम्ही एका दिवसात बदलून टाकू सगळा खेळ. पण तसं काय अमरीश पुरी आम्हाला भेटा नाही. ते म्हणतोय मलाच राहू द्या. काय होणार आहे? दोन लाईन जर लिहिलं एखाद्या आंदोलनाबद्दल पाठिंबा दिला तर काय होणार आहे? पण आमच्या राज्याचे मुख्यमंत्री कबूतर खाण्यावर लिहितात, त्याच्यावर बोलतात. आमचा हाती नेला म्हणून करोडो लोक रस्त्यावर आले, पण माणसं सगळे वाहून गेले, घर सगळे बेचिराग झाले, सगळा शेतकरी उद्ध्वस्त झाला, त्याच्यावर मात्र कोणी बोलत नाही. जनावरांना महत्व आहे पण माणसांना महत्व नाही. भारतीय नागरिक म्हणून आमचे हक्क अधिकार हिसकावून घेतले जात आहेत, संविधानाने दिलेले हक्क हिसकावून घेतले जात आहेत, आमचा अधिकार दिला जात नाही. आणि मागण्या केल्या तर या ठिकाणी दडपशाही सुरू केली जाते. आज या आमच्या डाण्या वाघाच्या जीवाला धोका निर्माण झालाय. राज्य सरकारला आव्हान आहे की का थट्टा चालवली तुम्ही आमची, का आमच्या आंदोलनावरती बहिष्कार टाकलाय? त्यांनी बहिष्कार टाकलाय शेतकऱ्यावर. मंगेश साबळेचं आंदोलन आहे आणि त्यांना भेट दिली नाही, इतका मर्यादित हा विषय नाही. तर या सरकारने मंगेश साबळेवर नाही तर शेतकऱ्यांवरती बहिष्कार टाकलेला आहे. हा आमचा या ठिकाणी आरोप आहे. हे महत्वाचं आंदोलन आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, 50,000 हेक्टरी मदत झाली पाहिजे, तरच असणार या ठिकाणी आता हे राज्य शांत होईल, अन्यथा हे वणवा पेटलेला आहे आणि हा आता थांबणार नाही. शेतकरी बांधवांना मी आव्हान करतोय, ताकदीने उभा राहा, तरच असणार या ठिकाणी निभाव लागेल. यांनी लय मोठा खेळ मांडलाय जाती धर्माच्या भांडणाचा, त्यातून बाहेर पडा.
आजची गावाकडली परिस्थिती एवढी बिकट झाली. मी भूमी मजुराच्या कुटुंबातला आहे, ऊसतोड मजुराच्या कुटुंबातला आहे. शेती नाही आली तर मला काय भेटणार नाही. माझा तर असणारा न्यायाचा सुद्धा प्रश्न कुणाच्या पाटलावर नाही. अरे ती जमीनच वाहून गेली तर मी आता कुणाच्या शेतात कामाला जायचं? त्याला सुद्धा या सरकारने 50,000 रुपये त्याच्या खात्यामध्ये, त्याच्या अकाउंटमध्ये भूमी मजुरांच्या टाकले पाहिजेत. ही सुद्धा मागणी मंगेश साबळेंच्या याच्यात घेतलेली. आणि म्हणून मित्रांनो, मंगेश साबळे यांना मी आवाहन करतो की तुम्ही स्वतःला जपलं पाहिजे. आपण आयरे गैरे नाही. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सैनिक आहेत. उठा, आता पेटल्याशिवाय पर्याय नाही, रस्त्यावरच्या संघर्षाशिवाय पर्याय नाही. यांना जी काही सत्तेची मस्ती चढली ती मस्ती उतरवण्यासाठी आता आपल्याला रस्त्यावर उतरून लोकांमध्ये जाऊन शेतकऱ्यांचा यांनी कसा छेड केलाय ते सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून तुम्ही टिकले पाहिजे. तुम्ही जर नाही टिकले तर लढणारा सारखा तयार होत नसतो, एवढं लक्षात ठेवा. तुमच्या सहित तुमचं कुटुंब सफर झालंय, मी त्यांना सुद्धा सलाम करतो की लढणाऱ्याच्या पाठीशी त्यांचं कुटुंब कसं उभं आहे. वडील नाहीत मंगेशरावला, आई आणि पत्नी सगळी जबाबदारी त्याच्यावर आहे. आणि ती जबाबदारी नाही तर गावाचा सरपंच म्हणून गावाची सुद्धा जबाबदारी या ढाण्या वाघाच्या खांद्यावर आहे. म्हणून सरकार बायकॉट करेल, कलेक्टर आम्हाला बायकॉट करेल, पालकमंत्री आम्हाला बायकॉट करेल, मुख्यमंत्री आम्हाला बायकॉट करेल, हरकत नाही. चढली ना सत्याची मस्ती, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शेतकरी या माजलेल्यांची मस्ती उतरवल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून. राज्य सरकारने या आंदोलनाची दखल घ्यावी आणि जर तात्काळ दखल नाही घेतली तर मात्र राज्यामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. शेतकरी पूर्णपणे कोलमडलेला आहे. केंद्राने सुद्धा मदत केली पाहिजे, राज्य सरकारने सुद्धा मदत केली पाहिजे. आम्ही अनेक सामाजिक बहिष्कार ऐकलेले, पण हा शेतकऱ्यांवरती टाकलेला बहिष्कार सुद्धा महत्वाचा आहे. तुमचं ऐकायचंच नाही. 15 तारखेनंतर कापूस घेणार आहे. दिवाळी कधी करायची? दिवाळी आली, धर्म सांगितला जातो आम्हाला. अरे पण त्या धर्माची दिवाळी कशी साजरी करायची 15 तारखेला तुम्ही कापूस घेतल्यावर?
लेकरांनी शिकायचं कसं आता इथून पुढे वर्षभर? आणि सांगितलं जातं या मागण्या मंगेश रावच्या राज्याच्या आहेत, तहसीलशी संबंध नाही. अरे बाबा, त्याचं घर जर त्या अतिवृष्टीमध्ये पडलंय, ते तहसीलदाराचं काम आहे का राज्याचं काम आहे? त्या खालच्या कामाचा तरी तुम्ही इथं आढावा घेतलाय का? तहसीलदारला, ग्रामसेवकला लाज वाटली पाहिजे. तोंड बघून मदत द्यायला लागले, तोंड बघून. माझा मतदार कोण, त्याला मदत, त्याचं घर नाही पडलं तरी त्याला मदत. अरे बंद करा ना ते नाटक आता तरी. डायरेक्ट गाव घ्या, त्याच्या गावात जर पाणी घुसलं असेल, उमऱ्या सहित सरसकट उमरा तहसीलदारांनी ती 5,000ची मदत केली पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी लढणारा कार्यकर्ता मंगेश रावची ताकद वाढवायला इथं आलोय. हा मुद्दा राज्याचा व्हावा हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. मंगेश साबळे एक लढाऊ झाल शेतकऱ्यांचा नेता म्हणून समोर आलेला आहे आणि मी त्यांना आव्हान करेल की सरकार आपल्या सारख्याला मारायला बसलंय, त्याला दया येणार नाही. पण आपल्याला जगायचंय आपल्यासाठी नाही, तर इथल्या शेतकरी कष्टकऱ्यांसाठी जगायचंय, हे सुद्धा आव्हान या माध्यमातून करतो. आणि राज्य सरकारने तातडीने या सगळ्या आंदोलनाची दखल घेऊन त्यांना असणारं तात्काळ पत्र देऊन त्यांचं उपोषण मार्गी लावावं. त्यांच्या जीवितात जर काही झालं तर याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार राहील, ही सुद्धा आम्ही या ठिकाणी भूमिका जाहीर करून या आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेना जाहीर पाठिंबा देत आहे, हे सुद्धा मी या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
शेतकरी एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.